भारतीय जनता युवा मोर्चा नाशिक महानगरच्या वतीने काँग्रेसच्या भ्रष्टाचाराविरोधात तीव्र आंदोलन. भारतीय जनता युवा मोर्चा नाशिक महानगराच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्या कथित भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता नाशिक येथील काँग्रेस कमिटी कार्यालयासमोर आयोजित करण्यात आले होते. भाजयुमोच्या शेकडो कार्यकर्त्यांनी या आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग नोंदवत जोरदार घोषणाबाजी केली. काँग्रेसच्या भ्रष्ट कारभाराचा निषेध करत कार्यकर्त्यांनी निषेधाचं फलक व बॅनर्स दाखवत संताप व्यक्त केलाय. यामुळे परिसरात काही काळ तणावपूर्वक वातावरण निर्माण झाले होते. या आंदोलनाचे नेतृत्व भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर अध्यक्ष प्रशांत गोरख जाधव व भाजयुमो नाशिक महानगर अध्यक्ष सागर तानाजी शेलार यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. कार्यकर्त्यांनी काँग्रेस नेतृत्वाच्या भ्रष्टाचारावर कठोर शब्दात टीका करत सामान्य जनतेच्या अपेक्षांशी गद्दारी करणाऱ्या नेत्यांविरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या. भाजयुमोने यापुढेही अशा भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवत राहण्याची भूमिका यावेळी स्पष्ट केली आहे.
ही मागणी आम्ही नाशिक शहराच्या वतीने
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
बाहेर केलेलं आहेत. आपल्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या
नक्कीच.
चालतीवर घ्या, चालतीवर, चालतीवर, चालतीवर घ्या, चालतीवर घ्या, चला चला, चालतीवर घ्या.
सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी नॅशनल हेराल्ड प्रकरणात 5,000 कोटी रुपयाचा घोटाळा जमिनीचा असेल, मनी लॉन्ड्रिंगचा असेल, तो केला आहे. कालच ईडीने या प्रकरणात चार्जशीट दाखल केली आहे. यात दोघंही काँग्रेस नेते सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल, हे आरोपी सिद्ध झाले. त्यामुळे या दोन्ही नेत्यांवर त्वरित कारवाई करावी ही आम्ही सरकारकडे प्रार्थना करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.